श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पंचवीस जानेवारीला आहे गुरुपुष्यामृतयोग आणि शाकंभरीपौर्णिमा. म्हणजेच गुरुवारी ज्यावेळेस पुष्य नक्षत्र येतं तर त्यावेळेस गुरुपुष्यामृतयोग तयार होत असतो. हा जो योग आहे तर तो सर्व नक्षत्रांचा राजा मानला जातो. तर आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी एक अगदी साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. आपल्याला शिवलिंगावरून ही एक वस्तू घरी आणायची आहे. आता शिवलिंगावरून का का बरे बघा, भगवान शिवशंकर असे एक देवता आहेत, ते भक्ताच्या छोट्याशा भक्तीला सुद्धा प्रसन्न होत असतात. आपल्या मनामध्ये जे काय भाव आहे, आपल्या मनामध्ये ज्या काही श्रद्धा आहेत तर त्या त्यांच्यापर्यंत पोचवायच्या आपल्याला असतील तर आपण थोडीशी त्यांची सेवा करायला जर सुरुवात केली तर आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे, कर्ज आहे, अडचणी आहे तर त्या सर्व नष्ट होतील. त्याचबरोबर घरामध्ये कधीच धनसंपत्ती कमी पडणार नाही, घरामध्ये कधीच आपल्या नकारात्मक ऊर्जाही राहणार नाही. तर त्यामुळेच आपल्याला घरामध्ये शिवलिंगावरून एक वस्तू घरी घेऊन यायची आहे. आता ही वस्तू कोणती आहे, ही कशा पद्धतीने आणायची आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. गुरुपुष्यामृतयोग आणि शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला घरामध्ये काही महत्त्वाची कामं करायची आहेत. त्यामध्ये तुम्हाला घरामध्ये आपल्याकडे जी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची मूर्ती असते किंवा फोटो असतो तर त्यांना आपल्याला हरभऱ्याची डाळ आणि थोडासा जो गूळ असतो तर तो त्यांना अर्पण करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या दिवशी अजून काही महत्त्वाची कामं करायची आहेत, ती म्हणजे घरामध्ये विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे, कनकधारा स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि त्याचबरोबर लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र ह्या सेवा तुम्हाला घरामध्ये करायच्या आहेत. आता बघा, ज्यावेळेस या सेवा आपण घरामध्ये करतो ना तर त्यावेळेस आपल्या घरामध्ये ज्या काही नकारात्मक शक्ती असतात तर त्या नष्ट होतात. आता तुम्हाला पठण करणं शक्य नाही तर तुम्ही श्रवण जरी केल्या तरीही चालतील. त्याचबरोबर आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन द्यायचं आहे. घरामध्ये अनेक प्रकारचं जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर व्हावं असं वाटत असेल तर होईल तेवढी सेवा आणि होईल तेवढे उपाय या दिवशी आपल्याला करायचे आहेत. कारण गुरुवारचा हा योग खूप वर्षानंतर असा आलेला आहे की गुरुपुष्यामृतयोग आणि पौर्णिमा ही एकत्र आलेली आहे आणि हे दोन्ही जे दिवस असतात तर ते भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याचे दिवस असतात. तर तुम्हाला गुरुवारी उपाय काय करायचा आहे ते बघा. तुम्हाला काय करायचं आहे, सकाळीच तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, संध्याकाळी केला तरीही चालेल. तुमच्या वेळेमध्ये तुम्हाला ज्या वेळेस वेळ असेल ना तर त्यावेळेस तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. काय करायचं आहे, तुम्हाला घरून जात असताना तुम्हाला एक तांब्याभर पाणी घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर थोड्याशा वस्तू घेऊन जायच्या आहेत. बघा कोणकोणत्या, तर पंचामृत घेऊन जायचं आहे, बेलाची पानं घेऊन जायची आहे आणि एक केळ तुम्हाला घेऊन जायचं आहे.
केळ न विसरता तुम्हाला घेऊन जायचं आहे. आता मंदिरामध्ये गेल्यानंतर काय करायचं आहे, भगवान शिवशंकरांवरती पाण्याने अभिषेक करायचा, त्यानंतर पंचामृतने करायचा, परत पाण्याने अभिषेक करायचा आणि नंतर हे जे थोडंसं पाणी आहे तर ते आपल्याला झेलून घरी घेऊन यायचं आहे. त्यांना भस्म लावायचं आहे, धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे. त्यानंतर तुम्हाला जे केळ आपण आणलेलं आहे तर ते केळ तुम्हाला भगवान शिवशंकरांना अर्पण करायचं आहे. केळ हे कोणाचं प्रतीक आहे तर ते भगवान विष्णूंचं प्रतीक आहे. भगवान विष्णू हे केळीच्या झाडामध्ये निवास करत असतात आणि भगवान शिवशंकरांचे जे आराध्य आहेत तर ते कोण आहेत, भगवान विष्णू. आणि भगवान विष्णूंचे आराध्य कोण आहेत तर ते भगवान शिवशंकर आहेत. त्यामुळेच भगवान शिवशंकरांना आपल्याला हे जे केळ आहे तर ते अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर तुमच्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहे, तुमच्या मनामध्ये जे काही अडचणी आहेत तर त्या सर्व तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहे. एक बेलाचं पान सुद्धा तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हे जे केळ आहे तर ते भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की भगवान शिवशंकर, मी हे केळ माझ्या घरी प्रसाद स्वरूप तुमचं घेऊन चाललेले आहे, मला तुमच्या दरवाजावरून निराश पाठवू नका, माझ्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण करा, माझ्या घरातलं दारिद्र्य, कर्ज, अडचणी दूर करा, अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे आणि ते केळ आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. घरी आल्यानंतर आपण जे पाणी आणलेलं आहे ते पाणी प्रथम सर्व ठिकाणी आपल्याला शिंपडायचं आहे, आपल्या पूर्ण घरात शिंपडायचं आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीला आपल्याला ते प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर हे जे केळ आहे तर त्याचा आपल्याला एक गोड प्रसाद बनवायचा आहे. मग तुम्ही शिरा केला त्या शिऱ्यामध्ये तुम्ही टाकू शकता, खीर केली तर त्या खिरीमध्ये जर तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि शिऱ्यामध्ये टाकल्यानंतर प्रथम त्याचा नैवेद्य आपल्याला आपल्या घरातील जे दैवत आहेत, देवी देवता आहेत तर त्यांना दाखवायचा आहे आणि त्यानंतर तो प्रसाद आपल्याला घरामध्येच खायचा आहे. तो प्रसाद बाहेरील कोणत्याही व्यक्तीला आपल्याला द्यायचा नाही, तो प्रसाद फक्त आपल्याला घरामध्येच खायचा आहे. तर अशा पद्धतीने हे जे केळ आहे तर ते आपल्याला घरी घेऊन यायचं आहे आणि या केळाचा अशा पद्धतीने आपल्याला उपाय करायचा आहे. तर नक्की आवर्जून तुम्ही हा जो उपाय आहे करून बघा, या उपायाचा तुम्हाला खूप छान अनुभव येईल. आणि बघा, हे जे उपाय असतात ते वारंवार आपल्याला करत करावे लागत असतात, त्यावेळेसच तुम्हाला त्याचे जे काही रिझल्ट आहे तर ते खूप छान बघायला मिळत असतात. तर नक्की हा जो उपाय आहे तर ते तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी कधीही करा, दिवसभरात करा, संध्याकाळी करा. मी तर तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही प्रदोष काळ जो असतो म्हणजे चार नंतरचा जो काळ असतो ना तर त्या काळामध्ये तुम्ही हा उपाय करा. न बघा नक्की तुम्हाला या उपायाचा खूप छान अनुभव येईल आणि त्याचबरोबर भगवान शिवशंकर सुद्धा प्रसन्न होतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.